अशा प्रकारे सुद्धा
बघून घ्या तुम्ही गर्दी. तो मंडळी ही बघून घ्या, धुलवंदनच्या दिवशी अशी गर्दी असते, पूर्ण नदी पॅक झाली, पाणी कमी आहे नदीला आज. मंडळी हे आहे गावाकडे मजा धुलवडच्या दिवशी. हे बघा असे लहान मुलं गाड्या बिड्या अडून सनी मस्तपैकी अशा गाड्या थांबून सनी धुलोडच्या दिवशी होलीचा पोस्ता मागितला जातो. ही आहे जुनी परंपरा, ती लहान मुलं देखील करत असतात.
भिजव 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 भिजला नाही तो, भिजव ना आता त्याला. मग शाबास, मग डोका लांब ठेव रे.
मंडळी आमच्या दिव्यांशी देखील धुलवड झाले, मस्त त्यांनी देखील रंग लावले. तुम्हाला दाखवतो मी, इकडे दाखवतो काय हे बघा, तिने तरी पण बाकीचा पुसून घेतलं लांब. हॅपी होली, हॅपी धुलवड. चला दिव्यांशी देखील लावला का मी कलर, हे बघा दिव्यांशी लावला. चल सर्वांना हाय करा आता, हाय, हॅपी होली, हॅपी धुलवड. सो नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे.
हे घे मोबाईल घे व्हिडिओ करायला.
मंडळी इकडं मस्त बघून घ्या धुलवडची खूप धमाल. इकडं तिकडं त्यांना त्यांना दाखव, त्यांना दाखव एकदा एकदा त्यांना एकदा त्यांना एकदा त्यांना एकदा तिकडं त्यांना सर्वजण मागून राहिलेले आहेत, फक्त मीच राहिलो एकटा.
नाही फेस टू फेस तो गेली, फेस टू फेस तो गेली.
त्याच्यामुळे अशा
घे मोबाईल, मोबाईल घे, मोबाईल घे.
त्याच्यामुळे अशा प्रकारे मला पकडून चाललेलं आहे.
अशा प्रकारे सुदाम सुदामला टाकला.
गावात गेलो काम पती झाले आता.
आता सोपानी अशी डाय मारलेली आहे का सुदामला डायरेक्ट मातीवर फेकलाय.
तो
तो हातात होता म्हणून तो वाचला.
तू आता जीवन वाचला शिवा.
शिवाचा काम झाला.
अरे पण हो ना ठीक आहे,
अंगात नवरा
तुला नाही जमणार, तुला जमणार का?
रुपेश आलेला आहे, बघू रुपेश रुपेशचा कसा काम होतोय ते बघायला लागेल. पोरं येण्याआधी ये रुपया, पोरं यायच्या आधी आतमध्ये इकडं आखाड्यात.
थांब, तुझ्या पण तो मंडळी खूप मजा आली इकडे धमाल. मला पूर्णपणे चिखलामध्ये माखवलेलं आहे. बाकी काय ठेवलं होतं त्यांनी. सोपान तुम्ही पाहिजे कसा पडलाय मला घेऊन सनी.
तेवढे कोणत्याच लेकराला नाही एक नंबर तिला औषध बसव खाली, खाली बस, बस खाली, बस खाली, बस.
हे नको नको चिखला नको रे नको रे.
थांब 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 थांब.
फोटो फोटो बा फोटो.
ए, गप, गप, त्याला माग, त्याला माग, त्याला माग,
नको रे ए, नको रे. अरे बस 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 बस.
त्यांना मागू दे, त्यांना मागो, त्यांना मागो, त्यांच्या लाव, त्यांच्या लाव.
याला, याला, याच्या, याच्या, याला चिखल, याच्या अंगावर चिखल. हा.
पडल ती पडल, हात धरा पहिला.
जाय पडल बाय, जा घर जा जा.
चला नदीवर.
खूप छान अशी आमची देखील धुळवड झाली. आता बघूया, आता पार्टीचा प्लॅनिंग आहे, नदीवर जायचे, नदीवरती देखील पार्टी करणार आहोत आम्ही जाऊन सनी. सो बघूया चला पुढे. आता सर्वजण थांबले तिकडे.
बरोबर चालेल. तुला घेतला घेतला दिसतेला तुला.
मंडळी आताच पोहोचलो आहे नदीवरती आणि बाकीच्यांनी आंघोळ देखील धुतलेले आहेत. सो आता पहिल्यांदा आम्ही पार्टीची सोय करतो, जेवण जेवण बनवते पहिल्यांदा जेवणाची सोय करून घेऊया आमची पार्टीची.
हो हो नक्कीच.
सर्वांना भूक लागेल कारण का टाईम देखील बऱ्यापैकी झाला, बारा वाजायला जवळजवळ होता. आता इकडे आम्ही सर्व कांदा वगैरे कापणार आहेत. तिकडे चुला देखील पेटवायला घ्यायचे, फाटी वगैरे आणली, तेल.
ही बाई कोण आहे?
ती बाईक कोण आहे काय माहिती, गणेशला माहिती. आणि सर्व सा सामान.
प्रिया आहे हिचं नाव. हा का, हिचं नाव प्रिया आहे.
हा प्रिया आहे, प्रिया आहे ती बाई.
हम्म.
आणि इकडे काय आहे? गाजर वगैरे आहे का नाही? आहे. ते काढू नको बघ बाई.
काय माहिती सलाडसाठी याच्यात काय बरीच काय
चला चला आता पहिल्यांदा आम्ही जेवण बनवून घेतो पटापट, कांदा बिंदा कापून आणि बाकी येतात. अमोल सुभाष गेलाय, कडावला गेलाय, मच्छी घेऊन येत होते.
काय रे टोप कुठे?
त्यानंतर श्याम देखील इकडं तांदूळ धुवायला गेलाय, संदेश आणि त्याच्यावर राहुल गेलाय टोप आणतात जेवण शिजवण्यासाठी. तर चला पटापट करूया आपण पर्यंत तयारी बाकी जेवणाची पार्टीची आपल्या.
अंडी काय अंडी आला
काय तो आणतो त्यांचं त्यांना माहिती आहे, काय
तो मंडळी हा चिकन हे ती भाजायची नाही, पचत नाही चांगली नाही
नीट दाखव
ए, वाशील आता मांग्या, वाशील मांगे तिला.
लागत. ह्याला बोलतात काय शी अंतर्भाग आहे त्याचा.
तर ते काय
भात टाक ना तो.
हा बघा श्यामबुवा.
पाठी कमी लोटर आहे का? पक्की पाठी तो होईल.
नो फील आहे का ताडल्या फीलच नाही.
ए
दोन तीन पोरी धरून आपण तिथं याला
कांदा कांदा
काय नाही तसंच.
पांडा होता का? मी आलोच.
अरे मला त्याचा विचार नाही, तू जा रे, मी कांदा कापतो दे पहिले.
काय नाही होणार मला माहिती.
एवढं एवढं
नाही काय आहे तो पिशवी आणती.
गणेश एकदम खुश आहे, आंघोळ धुवून आला नदीतून, फक्त कपडे काढले बाकी काय नाही. तिकडे स्वपन आता टमाटर कापून घेतोय, कांदा कापून घेतलेला मी. स्वपन टमाटर कापून झाला की मग आपण बाकीचा करायला घेऊ. त्यानंतर चिकन इकडे आता चिकन देखील धुतलेलं आहे मगेशनी.
पाणी सगळं आता
चला आता आपण चिकन देखील शिजवायला घेऊया.
पाणी घ्यायला काहीच नाही आणलं ना रे.
जाल देखील पेटलेला आहे, दुसरा चुला जाल पेटलेला आहे.
जाय तुला.
हा इकडे तांदूळ देखील आम्ही शिजत ठेवलेला आहे. पटापट भात झाला का जेवायचे. राहुलला जायचे अं, कामावरती, त्याची ड्युटी एकची ड्युटी आहे, तो दीड वाजता गेला तर काय हरकत नाही, दीड वाजता जेवण रेडी करतो.
लवकरच दोन तर टायमिंग.
आता बरं लागतो.
तू फक्त सगळं घे.
त्याला नको पाठवतो माझा.
चला कडाव कशाला बाजार करून आलेले आहेत चौघ जण. तानाजी पाट्यांका तानाजीने काय. चला आता इकडं फाट्यांची सोय चालू आहे. लाकूड सुट सुकलेला भेटलेला आहे आम्हाला, त्याच्यामुळं हा कोयतं वगैरे नाही, कुऱ्हाड वगैरे काय नाही बघा, आहे का ना. अशी आमची मजा असते, ही मजा वेगळी असते. हो ही मजाच वेगळी असते. म्हणजे तू कर काय करतो? तो काय करतो तिकडे? बॉटल कापले. हे बॉटल कशा आली रे? बॉटल कशी आली? बॉटल कशी आली? बॉटल कशी आली कापले? पाणी मिळाला का? तिला गणेश अंघोळ धुतोय, साबण पण घेऊन नाही, आणि त्याला पुन्हा एकदा मला एक कलर लावून माखवणार आहेत. इकडे आमच्या साजन बुवाची कृपा होती की त्यांनी फरसाण टाकला होता भातामध्ये. हा फरसाण टाकला होता. काय टाकला तू? आता तो कोथिंबीर कापतो. फरसाण फ्राय राईस का? साजन बुवा म्हणतोय फरसाण फ्राय राईस आहे. आणि कोथिंबीर घरची गावठी कोथिंबीर आहे. कोणी आणले तर इकडे संदेशच्या मल्यामधली कोथिंबीर. हा एक नंबर, एक नंबर दिसतोय. चला इकडं भाज्या मसाला वगैरे सर्व आणलेले आहेत. चिकन मसाला आहे, धना पावडर, हळद वगैरे सर्वच आणलेलं आहे आपण. इकडे वाटण देखील बनवून आणलेलं आहे घरनाच आपण. वाटण पण भरपूर बनवलेलं आहे, वाटण देखील खूप बनवलेलं आहे, मस्त डाव बनवून. चला तोपर्यंत साजन बॉल देखील कापून घेते. चला इकडं आपण मसाला घेतलेला आहे, तिखट मसाला सगळं मसाला.
सकाळचीच ये मग, शेप घेऊ लवकरच ये दहा वाजता. टाकू का? टाक चमचा.
मसाला टाक ना तू,
वत वत.
चटका चटका मारू द्या.
अरे लाल लाल मसाला होता का कुठे?
हम्म.
नको एक उकळले ते. चला आता चिकन देखील आपण शिजायला ठेवलेलं आहे.
टाक पकी टाक.
कोथिंबीर भरपूर टाक, कोथिंबीर मस्त वगैरे टाकलेली भरपूरपणे, भरपूर कोथिंबीर आणलेली आम्ही, त्यामुळे कोथिंबीर भरपूर टाकायचे. बघून घ्या कशी वाटते छान ना.
बाकी नंतर टाकू, आता राहू दे.
मिक्स कर दे.
चला ते मस्त थंड वगैरे प्यायला घेतात, चिवडा खातात, कांदा खातात, टमाटर खातात, चिवडा शेंगदाणा खातात, दिसत नाही. हे सुभाष काय ऍक्शन करून दाखव परत. मंडळी आता मस्त की आता अंडी देखील उकडे टाकून ठेवले आम्ही. आणि इकडं बाकीच्यांचं चालू आहे, मस्त थंड वगैरे आणलेलं आहे, भरपूर एन्जॉय करतो सर्वजण. आणि इकडं आणि इकडं आता अंडी उकडं टाकल्यात, त्याच्यामध्ये आंब्याचा पाला कोणी काय टाकला, कोथिंबीर पण टाकली साजींनी, आणि आंब्याचा पाला पण होता, आंब्याचा पाला त्यांनी काढून घेतला. तिकडे आपला राईस शिजलेला आहे भाऊ. हा राईस झाले बघा, भात मस्त झाले छान असा. आता अंडी होतील. त्यानंतर इकडं त्यानंतर इकडे चिकन चिकन पण एक पंधरा मिनिटात होऊन जाणार आहे. जायचे ड्युटीवरती दोन वाजता, त्याच्यामुळे तो गेलाय. आणि आता इकडे चिकन शिजतोय. अमोल काय अमोल?
थोडा रस्ता पाहिजे मला.
ओके घे.
थांब जरा, शिजू दे, थांब.
म्हणजे सोपान जोगले, सोपान जोगले बिचारा कांदा कापतोय मस्त की निवांतपणे आंब्याच्या झाडाखाली बसले सर्वजण.
रस्ता तर टाकायचे आपल्याला अंडा. घे ना एक अंडा टाक ना डायरेक्ट संध्या.
इकडे सुभाष पण, सुभाष हाय का? मजा येत आहे पार्टीला. इकडे गणेश रस्ता येतोय. इकडे रिव्हर गेट रिसॉर्ट मध्ये डीजे चालू आहे, ती देखील आवाज येतोय. तिकडे डान्स वगैरे चालू असेल. त्या साईडला देखील रिसॉर्ट आहे, तिकडे देखील खूप छान नाचतात सर्वजण. जसे की इकडे मजा करतो. अंडी जवळ झाले उकडून आता. इकडे राहुल जेवायला बसलाय. राहुलला जायचे बाहेर जाऊन राहुल लवकरच जेवायला बसलेला आज. हा लवकर जायचे जेवायला ना? कसं आलं? चांगला आहे, व्यवस्थित आहे ना? लिंबू नाही, लिंबूची गोष्ट कमी आहे, लिंबू नाही आपल्याला. हा आणि आम्ही काय मस्त रस्ता वगैरे पिलेलो आहे, खूप छान रस्ता टेस्ट लागत आहे. गणेश रस्ता पितो. कसा आहे रस्ता, कसा आहे बदला? बरोबर ना? ओके. तिकडे रिव्हर गेट आहे, या साईडला या साईडला या साईडला देखील एक रिसॉर्ट आहे. त्या साईडला देखील गाणे लागले, डीजे लागले, डीजेचा आवाज येतोय. या साईडला उकरूची पोर, उकरून पोर आले नदीवरती पार्टी करण्यासाठी. हे बघा इकडे जी बसले ती नदीवर उकरून आले ते बघा. दाखव ना खातोय तू, अंडा खातोय, दाखव तू, लाजतो काय तू? सोपान आमचा अंडा खातो होता. अंडो अंडो खातो, अंडो प्युअर व्हेज अंडा, हा नॉन व्हेज नाही.
प्युअर व्हेज अंडा.
तो तिकडे प्युअर व्हेज रस्ता पितो चिकनचा. झाला का? काय नाही भेटणार आता. <laughs> भात भाजी भेटल. अंडी संपली होती. ठीक आहे चला मंडळी या जेवायला. आता आम्ही देखील मस्त जेवायला बसत आहेत. आता जेवणार आहोत. काकडी
ए पाटील
काम करूया.
बाटली कापून देऊ.
मंडळी या मस्त जेवायला सर्व जेवायला बसलेले आहेत.
अरे मी बोललो
जेव्हा इकडे जेवायला बसलेत, तिकडे सचिन देखील बसलाय, श्याम बसलाय जेवायला, गणेश बसलाय इकडं, पत्या पण बसला जेवायला, सुमी देखील बसलाय तिकडे.
नाही, मी बोललो.
संजय संजय आमचा.
कोण दुश्मन काय बोलला का तुझा?
म्हणजे चला या तुम्ही देखील या जेवायला. आम्ही सर्वजण जेवायला बसलो. तिकडे बाकीचे सर्व तिकडे जेवायला बसले, नदीमध्ये जाऊन बसले जेवायला ते. फक्त आम्ही तिकडे जेवायला बसलो.
काय मच्छी फ्राय केली असते रे?
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्या.
सो मंडळी खूप मजा येत आहे नदीमध्ये आंघोळ धुवायला. सोपनची आंघोळ झाली, सोपन बाहेर निघलाय आणि आम्ही अजूनपर्यंत आंघोळ धुवत आहोत. इकडे पाठीमागं बघा तर गाणे वगैरे लागून लावून सनी नाचत आहेत, डान्स करत आहेत, आंघोळ वगैरे धुवत. तिकडे देखील तुम्ही बघू शकता ही आपली इकडं मंडळी आहे, सुभाष आहे, संदेश आहे, मंगेश आहे, त्यानंतर अमोल आहे, तानाजी आहे, श्याम आहे. हे बघा लाकूड घेतं, लाकडावरती बसता प्रयत्न करतात. ही नारलीचं झाड आहे इकडे, हे जो इकडे दिसतोय नारला झाड आहे, हा हा जो नारला झाड आहे. त्यानंतर तिकडे एक झाडावरती बसतात आणि त्या साईडला देखील तुम्ही बघू शकता, पाहू शकता किती जण आलेत, भरपूर जण आलेत नदीवरती आंघोळ धुवायला. खूप मजा घेत आहे. त्यानंतर या साईडला देखील तुम्ही बघून घ्या, अशा प्रकारे सर्वजण आंघोळ वगैरे धुतात. आम्ही देखील खूप मजा करत आहोत. सो चला आता मी जातो आतमध्ये, तुम्हाला दाखवेल आता सोपान तोपर्यंत.
मी काय दाव
मला दाखवू नंतर जात नाही, मग तू जात नाही लगत ना.
चाललो. याचा नारळीचं झाड आहे. नाही नाही, तो सावरीचा खोड आहे.
बस, ओके. जर उभा राहिलो तरच करणे बाहेर. सो मंडळी चला, आमच्या देखील आंघोळ झाल्या आहेत, जेवण वगैरे झालं आहे सर्व. आता बाकीचे गेलेत, आम्हीच मागावत. आम्ही देखील जायला निघत होतो घरी आता. सो चला आता आपण आम्ही कुठं जायचं आता? घरी जायचं ना संध्याकाळी गावात.
संध्याकाळी घरी येऊ आता. गावात जायचं आणि थोडं बोलायचं, चर्चा करायची बस.
रोहित आंघोळ धुतला, मासा पकडला नाही माहित ना आज. मासा नाही पकडला. चला, हे आहे आजच्या आमच्या अंजप पेज नदीची परिस्थिती, जी की धुलिवंदनच्या दिवशी खूप गर्दी असते. ती देखील आज देखील तशीच गर्दी आहे, मजबूत गर्दी आज देखील. सो ही बघून घ्या तुम्ही गर्दी. सो हे आहे आजची गर्दी धुलिवंदनच्या दिवशी खूप गर्दी झाली आहे बघा, भरपूर पब्लिक येत असते अशी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. निलेश कुठं आहे?
पूर्णपणे आज नदी भरलेली आहे, एकदम फुल हाऊसफुल झालेली नदी. हे भरपूर पॅक झाले पूर्ण नदी आज. तिकडे वरती बघ किती. तो मंडळी ही बघून घ्या, धुलवंदनच्या दिवशी अशी गर्दी असते, पूर्ण नदी पॅक झाली. पाणी कमी आहे नदीला आज. दर दररोज खूप पाणी असतो आणि धुलवंदनच्या दिवशीच फक्त पाणी कमी असतो. सो उचल, हे बघा काय आजची परिस्थिती तुम्ही देखील बघितले. हे बघा अजून भरपूर गाड्या येत आहेत. सो चला मंडळी, अशा प्रकारे आपण देखील या धुलिवंदनच्या आज ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. सो चला आता ही देखील व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.